बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती. या मूर्तीचे किती? साहेब, दीड हजार. अरे एवढं कसं? लहानशीच आहे मूर्ती, कमी करा. साहेब, नाही जमणार. हजारला दे, देवासाठी कर रे. साहेब, नाही परवडणार हो, खर्च किती वाढलाय, रंगाचा भावही वाढलाय आणि मूर्ती मी स्वतःच्या हाताने घडवतो, अगदी घरगुती आहे. किती रडता रे, चल बाराशे घे. बरं ठीक आहे, घेऊन जा. गिरायकाने पैसे हातावर ठेवले आणि आलेल्या माणसासोबत ganpati bappa morya म्हणत मूर्ती उचलून नेली. गण्या उरलेल्या मूर्तींकडे पाहत राहिला आणि पैसे खिशात ठेवले. अजून चार मूर्ती ऑर्डरच्या होत्या आणि किरकोळ विक्रीसाठी पाच सहा उभ्या होत्या. त्या विकल्या गेल्या की गण्या टेम्पोत बसून गावाकडे पेणला निघणार होता. गण्याचा हा वडिलोपार्जित व्यवसाय. पेणवरून मूर्ती मुंबईत आणायच्या, तात्पुरती जागा भाड्याने घेऊन कारखाना उभा करायचा, ऑर्डर पूर्ण करायच्या आणि उरलेल्या मूर्ती किरकोळ विकायच्या. मूर्त्यांचं फिनिशिंग इथेच होत असे. यावर्षी मात्र घरी बसवायची मूर्ती त्याने स्वतःच या कारखान्यात घडवली होती. अगदी जीव ओतून घडवलेली ती मूर्ती कारखान्याच्या कोपऱ्यात सिंहासनावर आरूढ होती. गण्याने तिला व्यवस्थित झाकून ठेवले होते. उरलेल्या मूर्त्या विकल्या गेल्या की तो टेम्पोत बसून ती मूर्ती घेऊन गावी जाणार होता. लोक अधूनमधून मूर्ती घ्यायला येत होती. काही जण घासाघीस करत मूर्ती घेऊन जात, तर काही पुढच्या कारखान्यात वळत. अकरा वाजता सर्व मूर्त्या विकल्या गेल्या. गण्या आवरावर करत असतानाच एक आलिशान कार बाहेर थांबली. त्यातून एक जोडपं आणि त्याची दहा एक वर्षाची मुलगी उतरली. कपड्यातून आणि जमान्यातून ते फार श्रीमंत असल्याचं दिसत होतं. मुलीच्या डोक्यावर पिसे लावलेली हॅट होती आणि परीसारखा ड्रेस. तिला पाहताच गण्याच्या डोळ्यांसमोर त्याची स्वतःची गौरी उभी राहिली. असती तर हिच्याच एवढी झाली असती हे त्याच्या मनात आलं, पण नियतीने अकालीच ती हरवून घेतली होती. गण्या पुढे सरसावला आणि त्यांच्यासमोर शेवटची मूर्ती दाखवली, पण त्याआधीच ती हॅटवाली मुलगी कोपऱ्यात झाकून ठेवलेल्या मूर्तीपाशी पोहोचली. तिने कपडा दूर केला आणि आनंदाने ओरडली, Yes dad, I want this idol only. माफ करा साहेब, गण्या शांतपणे म्हणाला, पण ती घरची मूर्ती आहे, विकण्यासाठी नाही. तुम्ही फक्त किंमत सांगा, साहेब आग्रहाने म्हणाले. सांगाल ती किंमत देतो, पण ती मूर्ती द्या, आमच्या मुलीला तीच आवडली आहे, प्लीज. ही दुसरी मूर्ती घ्या ना, ती सुंदर आहे आणि या मूर्तीचा हट्ट नका धरू, गण्या समजवण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्या स्टँड फॅनच्या वाऱ्याने मुलीची हॅट उडाली. तिचं बोडकं डोकं पाहून गण्या क्षणभर स्तब्ध झाला. मुलीचे वडील हळूच पुढे सरसावले. हॅट पुन्हा डोक्यावर ठेवली आणि म्हणाले, लास्ट स्टेज आहे, तरी आम्ही आशा सोडलेली नाही. आता सगळा भरवसा या मंगल मूर्तीवर आहे. आज सकाळी अचानक हिने हट्ट धरला की बाप्पा घरी आणायचा. आम्ही कधीच आणत नाही गणपती.
गण्या निशब्द झाला. तो त्या निरागस चेहऱ्याकडे आणि सिंहासनावरच्या मूर्तीच्या डोळ्यांकडे आळीपाळीनं पाहू लागला. साहेब, तो थरथरत म्हणाला, घेऊन जा ती मूर्ती तुम्ही. किती पैसे द्यायचे? साहेबांनी पाकिट काढून विचारलं. गण्याने त्यांचा हात अलगद पकडला. काहीच नाही. मूर्ती घेऊन जा, माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. पैसे मला पोच होतील. त्या क्षणी दोघांच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या आणि गण्याला भासलं, बाप्पा मंद स्मितहास्य करत आहेत. त्याच्या चेहऱ्यावर आपोआप हसू उमटलं. धन्यवाद.